तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे बघा कोण भेटायला आलंय. पाटील दादा आलेत. जवळजवळ साडेतीनशे चारशे किलोमीटर नगरवरून आलेले आहेत आपल्याला भेटायला. त्यांच्यासोबत त्यांचे पाहुणे आहेत.
तसं नसतं ताई, भावना सांभाळायच्या असतात ना, तसं कशाला आपल्याला गरज आहे.
तुमचं गाव?
पिंपळगाव अहमदनगर.
हा असं बोलले ना, तर मी म्हणलं अं, फोन पण आपण करणं चुकीचं असतं.
अहमदनगर. आणि तुमचं?
हं, कारण की नाही का अं, आम्हाला पण मध्ये
नांदगाव शिंगवा, शनी
शनी शिंगणापूर.
यायचं होतं ना तुमच्याकडे ताई, त्या टायमिंग सारखी म्हणायची की चला चला नाही का, पण आम्ही मुली मुलं सोडून खरं नाही परत ती पोरगी जात नाही.
शिंगणापूर. एवढ्या लांबून आपल्याला भेटायला आलेत. तर इथं बसलेत बघा ताई, पाटील दादांच्या मंडळीत.
खरं शपथ नाही ते यायला काय नाही बोला.
ती ताई सुवर्ण आहे, ताई सौम्या.
हाय, या ताई आले आम्हाला भेटायला आणि लय लांब आले.
मी मम्मीला म्हणलं होतं डबा नको देऊ.
तर हाय मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, तर आज ताई आपल्याला अहमदनगर वरून भेटायला आलेत आणि अहमदनगर आमच्या घरापासून लय लांब आहे. मला वाटतंय जवळजवळ साडेतीन तासाचा रस्ता आहे ना दादा? साडेतीन तासाचा रस्ता आहे, चार तासाचा रस्ता आहे. तितके लांब नाही ताई आपल्याला आणि दादा भेटायला आलेत आणि ह्यांना भेटून खरंच आम्हाला लय आनंद झालाय, कारण की इतके लांब आपल्यासाठी कोणतरी येतंय हीच लय मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
तर आता काय करताय तुम्ही?
आता आम्ही जेवणाची तयारी करतो.
तर हे बघा मित्रांनो, आता जेवणाची तयारी केलेली आहे. या दादा बसायला, या की जेवायला.
ते होती ना उरकत नाही, मी तर लय गडबड केलते आज.
तर आता आपले पाहुण्यांचे जेवण चालू झालंय बघा. आपण साध्या आपल्या साध्या पद्धतीने बनवलंय जेवण आपल्या परिस्थितीनुसार. इथं ताई बसल्यात, ताईंनी पण जेवण आणलंय बघा बांधून. हे बघा.
आम्ही पुढे चालवलं होतं.
ताई दादा वारीला निघाले सांगा ना.
आणि त्यांचं आता इथून पंढरपूरला जायचं हे आहे बघा नियोजन, त्यांना वारीमध्ये जायचंय.
आमच्या आत्या म्हणले वारीला.
तर मित्रांनो केलंय आपण जेवण चालू.
कधी कधी काय होतं, मोठी नदी ती.
तर मित्रांनो आता दादा निघालेत बघा वापस. झाला त्यांच्यासोबत व्हिडिओ वगैरे बनवलं चांगलं आपलं, यूट्यूबचा पण व्हिडिओ झाला. भेटून आम्हाला बरं वाटलं दादांना. दादा तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटलं मित्रांनो, नाही का, दादांची आणि ताईंची गाठ पडून एकदम मस्त वाटलं.
आणि दादा बी रील काढतात. दादा तुमची आयडी सांगा.
P A Patil मग.
P A Patil
यांच्या आयडी वर जाऊन यांना फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा आणि आम्हाला जसं सपोर्ट केला तसं या दादाला आणि ताईंना सपोर्ट करा.
इंस्टाग्रामवरती जाऊन त्यांना सपोर्ट करा. तर बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.